सुप्रभात आणि नमस्कार. आपला बाजार गप्पांचा आजचा विषय रुपया, डॉलर आणि गुंतवणूक. रुपया, डॉलर आणि गुंतवणूक असा विषय घ्यायचं खरं कारण म्हणजे गेले काही दिवस आपल्या देशामध्ये एक विचित्र आणि गमतीची चर्चा सुरू आहे. महत्वाची आहे, पण ती वेगवेगळ्या पद्धतीनं होते म्हणून विचित्र म्हटलं इतकंच. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अलीकडच्या काळामध्ये आपला डॉलर, भारतीय रुपयाचं मूल्य हे अमेरिकन डॉलरच्या तुलनेमध्ये फार वेगानं कमी होतंय, घसरतंय. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना एक अमेरिकी डॉलर म्हणजे साधारणपणे सत्याऐंशी सव्वा सत्याऐंशी रुपये असा दर आहे. आणि साहजिकच त्याचा नेमका काय परिणाम आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर आणि पर्यायानं गुंतवणुकीवर आणि शेअर बाजारावरती होईल अशी चिंता वाटणं अत्यंत साहजिक आहे. बरं, गंमत अशी आहे की जे प्रत्यक्षात शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करतात, गुंतवणूक क्षेत्रात कार्यरत असतात, त्यांच्यापेक्षा सुद्धा जे यातलं काहीही करत नाहीत ते चर्चा आणि चिंता जास्त करतायत. म्हणजे समर्थ रामदास खरं म्हणजे वेगळ्या अर्थी म्हणले होते की बाई तू का रोड मला जगाची ओढ, अशातली ही गत आहे. पण एक गोष्ट आपण लक्षात घेऊया की जगाची ओढ या कारणामुळेच आत्ता रुपया आणि डॉलर याचं गणित बिघडलंय हे जरा सुद्धा नाकारता येणार नाही. एकंदरीतच ज्या पद्धतीचं वातावरण आता अमेरिकेमध्ये आहे, कारण जो बायडेन सरकारचे काही शेवटचे दिवस आहेत, हा व्हिडिओ तुम्ही ऐकत असाल त्यापर्यंत डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची शपथही घेतलेली असेल आणि ती होईस्तोवर जो बायडन ज्या पद्धतीनं काही निर्णय घेत होते, मग कोणाला माफी देण्यापासून स्वतःच्या मुलाला निर्दोष जाहीर करण्यापर्यंतच असेल, त्याच्या आधी एकदा शेवटचा प्रयत्न म्हणून डोनाल्ड ट्रम्पवरती काही महाभियोग चालवता येईल का याचेही प्रयत्न करून झाले. याचाही कळत न कळत कुठेतरी पार्श्वभूमी म्हणून हा शब्द प्रयोग महत्वाचा, एकंदरीतच जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आणि जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये वेगवेगळी जी चलनं आहेत त्यांच्या आपापसातल्या विनिमयाच्या दरावरती परिणाम होतोय. आपला भारतीय रुपया हा बास्केट ऑफ सिलेक्टेड ग्लोबल करन्सीचा भाग नाही, त्यामुळे त्या प्रमाणामध्ये जरी नसला तरी सुद्धा अमेरिका हा आंतरराष्ट्रीय व्यापाराचा एक महत्वाचा घटक आहे आणि म्हणून त्याची चर्चा होते. दुसरं एक गोष्ट अशी आपल्याला लक्षात घ्यावी लागते की या परिस्थितीमध्ये त्याचा देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल का, आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल का, याचं निसंदिग्ध उत्तर हो असं आहे. पण आपल्याला असे अनुभव आधीही आहेत, आत्ताही येत आहेत, पुढेही येतील. पण आधी आलेल्या अनुभवांमध्ये आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर जितका परिणाम अमेरिकी डॉलर आपल्या भारताच्या रुपयाच्या तुलनेमध्ये महाग झाल्याने येतो तेवढा परिणाम आत्ता होणार नाहीये हे लक्षात घेऊ.
हे केवळ आशावादी किंवा एखाद्या सरकारचं, एखाद्या पक्षाचं, एखाद्या व्यक्तीचं भक्त असण्याचं कारण नाहीये. तर असं म्हणण्याचं खरं कारण आहे की मुळातच आपल्या देशाची अर्थव्यवस्था जी पूर्वीच्या प्रसंगांमध्ये होती आणि आत्ता होती याचं स्वरूप वेगळं आहे. याचं पहिलं स्वरूप बदललेलं असं आहे की आधीच्या काळामध्ये भारताची अर्थव्यवस्था जेवढी सुदृढ, सक्षम, सामर्थ्यवान होती त्याच्यापेक्षा आत्ताची स्थिती आपली निश्चितच उजवी आहे. आणि जसं संस्कृत सुभाषितामध्ये म्हटलं जातं, अश्वम नैव गजम नैव व्याघ्रम नैव च नैव च अजापुत्रम बलिं दद्यात दैवम दुर्बल घातकः. तसं तुम्ही दुर्बल असता तेव्हा तुमचा जास्त घात होतो, कारण यज्ञामध्ये बळी द्यायची वेळ येते तेव्हा कुणी घोड्याचा विचार करत नाही, हत्तीचा विचार करत नाही. घोड्या यज्ञामध्ये बळी द्यायचा विचार केला जातो तेव्हा नेहमी बळीचा बकरा होतो आणि बळीच्या बकऱ्याचाच ते यज्ञामध्ये परिणाम द्यायला जातो. अशी परिस्थिती आज आपण बळीचा बकरा नाही. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आपण घोडा नसू, जागतिक अर्थव्यवस्थेचे आपण गजांत लक्ष्मीतला गज नसू, पण आपण आता बळीचे बकरे नाही. हे गेल्या दहा बारा वर्षात मिळवलेली कमाई नाही, गेल्या अनेक वर्षाच्या सातत्यपूर्ण आर्थिक धोरणाचा हा परिणाम आहे. पण त्याची कारण मीमांसा अनेक दशकं जुनी आहे, आज परिणाम जाणवतोय इतकंच. आणि अमेरिकी डॉलर भारतीय व्यवसायाच्या तुलनेत, रुपयाच्या तुलनेमध्ये महाग होण्याचा आपल्यावर परिणाम त्या प्रमाणामध्ये आधीच्या दशकात झाला तेवढा न होण्याचं खरं कारण असं आहे की आपल्या देशाची तेलाची आयात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशाच्या तेलाच्या एकूण गरजेच्या जवळजवळ नव्वद टक्क्याहून जास्त भाग आपल्याला आयात करावा लागतो. करोनाच्या आधीच्या काळामध्ये या तेलाच्या आयातीचं प्रामुख्याचं केंद्र हे ओपेक देश होते, oil producing and exporting countries, तेल उत्पादक आणि निर्यातदार देश. आणि त्या तेल देशांचं आपण प्रत्यक्षात सोनं जरी अरबी देशांकडनं, आखाती देशांकडनं घेत असलो तरी त्याचे पैसे मात्र अमेरिकेच्या डॉलरमध्ये द्यावे लागत होते. म्हणून त्या काळात त्या डॉलरना पेट्रो डॉलर असं म्हटलं जातं. हे गणित अमेरिका कंट्रोल करत असे. अमेरिका हा असा गमतीचा देश आहे की अमेरिका हा एकाच वेळेला जगातला तेलाचा उत्पादनाचा समर्थक, समाधानकारक उत्पादन करेल असा देश आहे. पण तेलाची मागणी अमेरिकेच्या अंतर्गत स्रोतातनं इतकी मोठी आहे की जेवढी तेलाची मागणी आहे त्याच्या जमतेम वीस बावीस टक्के तेल अमेरिकन उत्पादन करते, अडसष्ट ते साठ टक्के तेल हे अमेरिका देशा बाकीच्या देशातनं आयात करते.
त्यामुळे या बाजारपेठेवर आपला ताबा पाहिजे, या बाजारपेठेवरती आपली हुकमत पाहिजे. आपल्याला पाहिजे त्यावेळेला शक्यतो आपल्याला लागेल अशा भावानं तेल मिळावं म्हणून अमेरिकेनं हुशारीनं अनेक दशक या आखाती देशांमध्ये तेलासहित इतर अनेक उद्योगांमध्ये गुंतवणूक केली आहे. आणि ती गुंतवणूक करत असताना एकमेव अट अशी होती की आखाती देशांनी जसं अमेरिकेला तेल पुरवायचं तसं इतर देशांना तेल द्यायला हरकत नाही, पण अमेरिकेसहित सर्वच देशांनी त्या तेलाचे पैसे अमेरिकी डॉलरमध्ये दिले पाहिजेत. आता अमेरिकी डॉलर हे अमेरिकेचं स्वतःच अधिकृत चलन आहे, त्यामुळे ती ते पैसे अमेरिकी डॉलरमध्ये देईल हे उघड होतं, त्यामुळे त्यांच्याकरता ती अट असण्याचं कारणच नव्हतं. पण इतर देशांना मात्र ते द्यावं लागत होतं आणि त्यामुळे अमेरिकी डॉलर त्या त्या देशाच्या चलनाच्या तुलनेमध्ये जितका जास्त महाग होईल तितकं तेवढंच तेल जरी घेतलं आधीच्या इतकं तरी तेलाचं बिल जास्त द्यावं लागायचं. म्हणून पूर्वीच्या दशकांमध्ये आपल्यावरती जास्त परिणाम झाला. आता परिणाम न होण्याचं कारण असं आहे की करोना नंतरच्या काळामध्ये रशिया युक्रेनच्या युद्धाचा परिणाम म्हणून अमेरिकेनं रशियावर काही बंधनं घातली. करोनाच्या काळामध्ये एकंदरीतच आंतरराष्ट्रीय वाहतुकीवरती परिणाम व्हायला लागले. अमेरिकेनं रशियावरती बंधनं घातली अमेरिकी डॉलर वापरण्याच्या बाबतीत. अमेरिकाचा चावटपणा लक्षात घ्या, चीनमधनं करोना जन्माला आला, चीनवरती अमेरिकेनं बंधनं घातलेली नाहीत, पण रशिया युक्रेन युद्धाचं निमित्त करून आपला जुना राजकीय वैरी रशियावरती बंधनं घातली. या संधीचा आपण फायदा उठवला आणि नाहीतरी करोनामुळे आखाती देशातनं तेलाची आयात करणं कठीण होत होतं, तसंही आधी अफगाणिस्तानचा ताबा तालिबाननं घेतल्यामुळे आपल्याला पंचायत होत होती. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून आपण रशियाशी बोलणी केली, एक देश म्हणून, एक सरकार म्हणून, एक धोरण म्हणून. आणि रशियाला आपण असं सांगितलं की तुम्ही आम्हाला तेल पुरवा, आम्ही तुम्हाला त्याचे पैसे डॉलरमध्ये देत नाहीत, कारण तसंही तुम्हाला त्या डॉलरचा उपयोग नाही. आणि त्यामुळे आपण आता भारतीय रुपया, भारतीय वस्तू, भारतीय सेवा याच्या बदल्यात रशियातनं तेल घेतोय. त्यामुळे जी तेलाची आयात करणं मला अपरिहार्य आहे, कोणतीही किंमत असो त्यावेळेला मला तेल लागतं. म्हणजे ज्याला अर्थशास्त्रामध्ये प्राइस इनइलॅस्टिक इम्पोर्ट म्हणतात अशी आपली तेलाची स्थिती होती. आणि त्याच्यासाठी मला आधीच्या दशकांमध्ये डॉलर द्यावे लागत होते. आज मितीला माझ्या देशाच्या एकूण तेलाच्या आयातीच्या पन्नास टक्क्याहून जास्त वाटा रशियातनं येतो, जिथे मला तेलाचे पैसे डॉलरमध्ये द्यावे लागत नाहीत. आणि म्हणून आता अमेरिकी डॉलर भारतीय रुपयात महाग होण्याचा पहिल्या दशकात इतका परिणाम होणार नाही.
पण बाकीच्या सर्व व्यवहारांमध्ये अमेरिका हा आंतरराष्ट्रीय व्यापारातला एक अपरिहार्य घटक आहे, त्यामुळे परिणाम नक्की होईल, पण तो पहिल्या इतका होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की अमेरिकी डॉलर हा भारताच्या रुपयाच्या तुलनेमध्ये महाग होण्याचं कारण केवळ अशा पद्धतीची आयात तितकंच नाहीये. अमेरिकी अर्थव्यवस्थेचं आत्ताचं स्वरूप, आत्ताचं प्रमाण, आत्ताची दिशा, दशा म्हणता नाही येणार, कारण आजही ती मोठी अर्थव्यवस्था आहे, पण त्याला लागलेली उतरती कळा निदान तात्पुरती का होईना, यातनं एक सिद्ध झालेली गोष्ट अशी आहे की अमेरिका आता व्याजदर कमी करणार नाही, निदान नजीकच्या भविष्य काळात तरी. आणि त्यामुळे <coughs> आपल्याही देशात व्याजदराचं प्रमाण कमी जास्त होईल का याचा विचार करावा लागेल. याचा साहजिकच परिणाम आपल्या देशांतर्गत गुंतवणुकीवरती होईल. अशा पद्धतीनं जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अमेरिकी डॉलर भारतीय रुपयाच्या तुलनेमध्ये महाग होत जाताना त्या प्रमाणामध्ये अमेरिकी गुंतवणूक आपल्या देशात येईल का याचा विचार करावा लागेल. याचं कारण असं होतं की आपण एक गोष्ट लक्षात घेऊ की केवळ अमेरिकाच नव्हे, दुसऱ्या कोणत्याही देशातली विदेशी वित्त संस्था ज्या वेळेला आपल्या देशामध्ये गुंतवणूक करते त्यावेळेला त्यांना एकाच व्यवहारातनं दोन पद्धतीचे फायदे होत असतात. या खरेदी विक्रीच्या व्यवहारांच्या दरामध्ये असलेला फरक हा पहिला फायद्याचं स्वरूप आणि भारतीय रुपया आणि अमेरिकी डॉलर याच्या परिवर्तनाचा दर हे दुसरं स्वरूप. ज्या वेळेला परिवर्तनाचा दर त्यांच्या बाजूला जास्त झुकतो त्यावेळेला त्यांना रकमेत स्वारस्य असतं. मग या दोन घटकांच्या एकत्रित परिणाम परिमाणातून आणि परिणामातून त्यांची खरेदी विक्रीची गणितं ठरत असतात. एकंदरीतच भारताची अर्थव्यवस्था आधीच्या अपेक्षांपेक्षा, अंदाजांपेक्षा कमी होतीये. अर्थात जगात सहा टक्क्यांपेक्षा जास्त प्रगती करणारी कोण देश आहे हा विषय वेगळा आहे, पण जी अपेक्षा होती साडेसहा टक्के असेल, पावणे सात टक्के असेल, सात टक्के असेल, त्याच्यापेक्षा कमी होतीये, हे एक कारण. त्यामुळे अमेरिका जास्त सावधानतेनं आपल्या देशात नवीन गुंतवणूक करते हे दुसरं कारण. एकंदरीतच सत्तांतरांची खेळणं किंवा खेळ होत आहेत हे तिसरं कारण, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण या दृष्टीतनं विचार करत असताना एक महत्वाचा घटक ज्याचा संपूर्ण चर्चेमध्ये दुर्लक्ष केलं जात आहे आणि म्हणून आजचा विषय हा आहे बाजार गप्पांचा. या संपूर्ण प्रकरणामध्ये अमेरिकी डॉलर भारतीय रुपयामध्ये ज्या वेगानं महाग होत गेला हे लक्षात घेतलं तर या संपूर्ण काळामध्ये रिझर्व्ह बँकेनं कोणतीही प्रतिक्रिया किंवा प्रक्रिया सुरू केलेली नाही हे लक्षात घेतलं पाहिजे.
कारण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की एकंदरीतच रुपया डॉलर पॅरिटी इतकंच नव्हे तर विविध सक्रिय परकीय चलन आणि त्याच्या तुलनेमध्ये भारतीय रुपया हे एका विशिष्ट पातळीमध्ये, एका विशिष्ट बँडमध्ये फिरावेत अशा पद्धतीनं वारंवार वेळोवेळी, खरं सांगायचं म्हणजे वेळच्या वेळी, वेळोवेळी ही फ्रिक्वेन्सी सांगते, वेळच्या वेळी ही समयसूचकता सांगते. या दोन्ही पद्धतीनं रिझर्व्ह बँक आपल्या चलन बाजारामध्ये सक्रिय असते. पण या वेळेला असं लक्षात येईल की अशा पद्धतीची कोणतीही कृती भारतीय रुपया सावरण्याची अमेरिकी डॉलरच्या तुलनेमध्ये, मग कारण त्या प्रमाणामध्ये रिझर्व्ह बँक खुल्या बाजारामध्ये, चलन बाजारामध्ये अमेरिकी डॉलरची खरेदी विक्री करते. या वेळेला रिझर्व्ह बँकेनं अशा पद्धतीनं कोणतीही कृती केलेली नाही. नुसती कृती केली नाही असं नाही, तर अशी कृती करणार नाही हेही निसंदिग्धपणानं रिझर्व्ह बँकेनं सांगितलंय. यातनं मिळणारा संकेत असा तर नाही ना की रिझर्व्ह बँक, भारत सरकार आणि अमेरिका सरकार हे दोघंही काही एका विशिष्ट धोरणात्मक घोषणेची वाट बघतायत. मग जर मी शेअर बाजार आणि गुंतवणूक क्षेत्र डिस्काउंट the future असं म्हणत असेल तर मी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की नाही? मला वाटतं एवढं सुतोवाच पुरेसं आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये काहीतरी या स्वरूपामध्ये किंवा या संदर्भामध्ये मध्यम ते दीर्घकालीन परिणाम जाणवतील अशी घोषणा केली जाण्याची शक्यता नाकारता येते का? कदाचित हा विषय अर्थसंकल्पाकडनं अपेक्षा या विषयावरच्या बाजार गप्पांमध्ये स्वतंत्रपणाने घेता येईल आणि म्हणून आज त्याची चर्चा करणं टाळतो. आणि याच समीकरणासह, याच सविस्तर विवेचनासहित बाजार गप्पांचा हा भाग इथेच पूर्ण करतो. रुपया, डॉलर आणि गुंतवणूक. मनपूर्वक धन्यवाद.